आता गेले साधारणपणे एक दोन अडीच महिने झाले असतील साधारणपणे आमची लोक बऱ्याच मतदारसंघांमध्ये जाऊन येत आहेत, माहिती देत आहेत आणि कुठे निवडणुका लढवल्या पाहिजेत, नाही लढवल्या पाहिजेत, काय का लढवल्या पाहिजेत, का नाही लढवल्या पाहिजेत. तर मला असं वाटतं की जरा थोडंसं प्रत्येक राजकीय पक्ष करत असतो आणि त्या सगळ्या गोष्टींचं उत्तर यायला वेळ लागतो. म्हणजे ज्यांच्या हातात केंद्राची राज्याची सत्ता आहे तेही जर समजा चाचपणी करत असतील तर मला असं वाटतं आम्हाला तर केलीच पाहिजे.
साहेब, अ, तुम्ही अयोध्या दौऱ्याला जाणार आहात?
हो, सगळे शांत झाले की. मला आत्ता तिकडे कळलं की काहीतरी तीन हजार पोलीस आहेत आणि दहा लाख माणसं आहेत रोज. आता ह्याच्यात कसं जायचं? बरं, ती मूर्ती साधारणपणे काळी अशी काहीतरी ती मूर्ती केलेली आहे, बरोबर ना? सगळ्यांनी पाहिली. तर तोपर्यंत काळाराम मंदिर आहे आपलं, जाऊन येईपर्यंत. पण एवढ्यात जाईन असं वाटत नाही मला. तिकडचं जरा सगळं सुस्थितीत येऊ देत.
पण तुम्ही काळाराम मंदिरात जाणार आहात?
जाणार ना मी अनेकदा तुम्हाला न सांगताही गेलो आहे.
नाही, सर्वच पक्षाचे नेते येऊन गेले काळात.
मग
आपण राहिले.
मी रांगेत नाही उभा राहत.
महाविकास आघाडीमध्ये काल संजय राऊत असं म्हटले, प्रकाश आंबेडकरांच्या संदर्भात त्यांना एक प्रश्न विचारण्यात आला होता, Raj Thackeray जर महाविकास आघाडीकडे आले तर काय भूमिका राहील, तर त्यांनी म्हटलं होतं की आम्ही प्रकाश आंबेडकरांना देखील निमंत्रण दिलं नव्हतं तरी ते महाविकास आघाडीकडे आले.
म्हणजे कोण जाते त्यांच्याकडे? हे मुळात सगळे आत्ताचे लवंडे आत्ता कुठे लवंडतील काही सांगता येत नाही. यांचा काही भरोसा आहे का? कोण जाणार यांच्याकडे?
भवितव्य नाही महा भवितव्य महाविकास आघाडी किंवा एकंदर महाविकास महायुती.
हां, मला असं वाटतं ह्या इंडियामध्ये नितीश कुमार पण होते ना, मग कसं काय झालं? ते काल एक चांगलं व्यंगचित्र आणलं होतं कोणीतरी, दोन आय काढून घेतलेत.
साहेब, दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकी अगोदर आपण गुजरात दौरा केला. त्यानंतर महाराष्ट्र आल्यानंतर आपण सांगितलं का नरेंद्र मोदी पंतप्रधान होऊ शकतात, असं आपण एकंदरीत भाकीत केलं होतं. ते भाकीत खरं ठरलं. आता आपण दोन हजार चोवीसला कोणता पीएम उमेदवार, पीएम पदाचा उमेदवार डोळ्यासमोर आहे आपल्या, आणि आपण
तर मी तुम्हाला पहिली गोष्ट तुमचं काय असतं, मेमरी शॉर्ट असते पत्रकारांची, त्याच्यामुळे मी तुम्हाला थोडीशी गोष्ट सांगतो. मी असं म्हटलं होतं की नरेंद्र मोदींसारखा पंतप्रधान व्हावा, ते माझं भविष्य नव्हतं, बाकीत नव्हतं ते माझं, असं व्हावा अशी एक इच्छा आहे असं मी म्हटलं होतं.
भाकीत
तसं आत्ता अजूनपर्यंत चाचपणी सुरू आहे, चाचपणी झाल्यावर सांगेल.
असा कोणता चेहरा आहे सर?
सांगेन ना मी तुम्हाला, चाचपणी झाली की सांगेन.
काल एक व्यंगचित्र व्हायरल झालं तुमच्या दौऱ्यामध्ये, एक व्यंगचित्र व्हायरल झालंय, तुम्ही हात असा पुढे केलाय आणि सर्वसामान्य नाशिककर दोन हात पुढे करतोय. जी महापालिका दोन हजार बाराला आपण आपल्या ताब्यात होत्या, बारा ते सतरा, लोकसभेच्या दृष्टिकोनातून त्या व्यंगचित्राला आपण किती महत्व?
हे मी पाहिलं नाही, मी ते मी पाहिलं नाही, काढत असतं.
भावी मुख्यमंत्री याचं पण नाही पोस्टर आहे. भावी मुख्यमंत्री आपण व्हावा.
हा एक भावी मुख्यमंत्री.
कसं आहे, प्रत्येकजण आपापल्या इच्छेनुसार काय काय गोष्टी टाकत असतो, लिहित असतो, व्यक्त करत असतो. त्याच्यामुळे आनंद मानायचा आणि पुढे जायचं. खरं तर आत्ता माझ्याकडे तुमच्याशी काही तुम्हाला सॉलिड काही कॉन्क्रीट देणार का काही नाही आहे आत्ता, आणि कॉन्क्रीट काही मी द्यावं असे प्रश्नही तुमच्याकडे काही नाही आहेत.
साहेब.
राजसाहेब राजसाहेब तुम्ही मराठी पाट्यांचा मुद्दा हा महाराष्ट्रभर उचललेला आहे, त्याची अंमलबजावणी पण आपण पाहू शकतो. मात्र महाराष्ट्रातील मराठी शाळा आता बंद,
हे तू लाईट नको रे मारू तो.
दौंडमध्ये देखील मराठी शाळा बंद होते, हळूहळू मराठी शाळा कुठेतरी बंद होत आहेत, यासाठी काही मनसे पुढाकार घेणार आहे?
मी मागे एकदा शासनाला सांगितलं होतं, अनेक मराठी शाळांच्या मी लोकांनाही सांगितलं होतं की ती काय थोडंसं सेमी इंग्लिश केल्याशिवाय ह्या शाळा चालणार नाहीत. प्रत्येकाला असं वाटतं की माझा मुलगा, माझी मुलगी इंग्र इंग्रजी शाळेमध्ये जावं, त्याला इंग्रजी यावं, आमच्या वेळेला नव्हतं ते माझ्या मुलांना मिळावं, अशा अनेक गोष्टी याच्यामध्ये असतात आणि त्या वैयक्तिक असतात, त्याच्यामध्ये काही सामाजिक किंवा असं काही नसतं. तर ज्या मराठी शाळा म्हणजे आता आमच्याकडे बालमोहन विद्या मंदिर आमची जी शाळा आहे त्या बालमोहन विद्या मंदिरमध्ये जी मराठी मीडियम आहे ती आता सेमी इंग्लिश केली आहे आणि सेमी इंग्लिश केल्यानंतर आज तिकडे त्याचा रिपोर्ट घ्या, शंभर टक्के भरलेली आहे शाळा.
पण साहेब, दौंडमध्ये जे आहे ते मराठी शाळाच बंद करून इंग्रजी शाळा सुरू करण्याचा घाट घातला जातोय
बंद करून टाकण्यात आले.
कोण बोलतंय?
दौंडमध्ये.
अच्छा तू बोलतो. हां, नाही मला आता दौंड दौंडचं मला माहिती नाही.
अच्छा.